लोकनेते दिबा पाटील यांचे नाव नवी मुंबईतील आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावे याची कार्यवाही केंद्रात अंतिम टप्प्यात असून लवकरच त्यांच्या नावाची घोषणा होईल, अशी ग्वाही माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी डोंबिवलीमध्ये नामकरणासंदर्भात आयोजित केलेल्या बैठकीत दिली. या मागणीसाठी मुंबई, नवी मुंबई, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक या जिल्ह्यातील लाखो प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी अनेक आंदोलने केली. या आंदोलनामुळे राज्य सरकारने विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात लोकनेते दिबा पाटील यांच्या नावाचा ठराव मंजूर केला आणि तो राज्य सरकारने पुढील कार्यवाहीसाठी केंद्र सरकारकडे पाठवला. हा ठराव केंद्राकडे गेल्यानंतर सर्वपक्षीय कृती समितीतर्फे केंद्रीय विमान वाहतूक मंत्र्यांच्या भेटीगाठी घेऊन त्यांनाही निवेदन देऊन या मागणीचा पाठपुरावा करण्यात आला. त्यामुळे आता त्या ठरावाची कार्यवाही अंतिम टप्प्यात असून लवकरच दिबांच्या नावाची घोषणा होईल, असे त्यांनी सांगितले. लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीतर्फे डोंबिवलीमधील प्रगती कॉलेजच्या सभागृहात प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांची सभा आयोजित करण्यात आली होती.
की नामकरण होणार, त्यांनी थोडंसं एक शब्द वापरला की विमानतळ होणार, विमानतळ तर झालंय, तर त्या विमानतळाला दिबा पाटील यांचंच नाव लागणार, अशा प्रकारची भावनाच आपली ठेव आपण ठेवली पाहिजे. जगदीश गायकवाड जसं सांगितलं, लागेल की नाही लागेल ही आता गोष्टच राहिली नाही. लागेल की नाही लागेल त्याच्या पुढे आपण गेलो, फक्त ते दिल्लीवरून यायचं. आता दिल्लीत जाऊन आपण काय करू शकणार? तर प्रधानमंत्री काही तुम्ही शिष्टमंडळ घेऊन गेले आणि लगेच फाईल मागून ते सही करून आपल्या हातात देतील असा विषय नाही. याच्यासाठी सन्माननीय यांना आपण गळ घालून त्यांच्या माध्यमातून हा विषय पूर्णत्वास नेणे हे या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. राहिला विषय रोजगाराचा, रोजगाराच्या विषयामध्ये आता रामशेठनी माहिती दिली की मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास योजनेचे मंत्रालयाचे मंत्री. दुर्दैवाने आपल्याकडे असंच आहे, आपण नोकरी I S ची पण मागतो, आपल्या समाजाचा स्वभाव आहे, पण मी स्किल घेणार नाही. विमानतळावरच्या सगळ्या नोकरी आम्हाला पाहिजे, पण तिथं कुठल्या प्रकारचं काम चाललंय त्याचं प्रशिक्षण मी घेणार नाही, ते काम मी शिकणार नाही. आता ते तुम्ही शिकले नाही, तुम्ही अप्लायच करू शकत नाही, तर तुमचा अर्जच रिजेक्ट होणार. मग आपण सांगणार भूमिपुत्रांना नोकऱ्या नाही, मग आपल्याला नोकऱ्या काही बॅगा दुसऱ्या काही नोकऱ्या मिळणार. म्हणून आता काही लोक राहिले असतील अर्ज करायची तर आपण मंगलजींना पुन्हा सांगू, पुन्हा त्यांना सांगू की पुन्हा अर्ज स्वीकारा. आणि आपण सगळ्यांनी सांगितलं पाहिजे, ज्याला नोकरी पाहिजे अर्ज केला पाहिजे की तो समाजाची वाट बघून चालणार आहे का? मला समाजातून सांगतील तेव्हा मी अर्ज करेन. हे स्किल आपण तिथून घेतलं तर त्या ठिकाणी लागणाऱ्या नोकऱ्या ज्या मिळतील. आता नोकऱ्या काही सरकार देणार नाही, हे एअरपोर्ट आहे अदानीच्या ताब्यामध्ये, नोकऱ्या त्यांच्याच माध्यमातून दिल्या जातात आणि ते स्वतः देतील असं मला वाटत नाही. ते प्रत्येक गोष्टीसाठी वेंडर नेमतील आणि त्यांची त्यांची रिक्रुटमेंट वेगळी असते. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला आपली मुलं कशी बसतील हे बघितलं पाहिजे आणि त्याच्यासाठी आपली त्या दृष्टिकोनातून तयारी असण्याची आवश्यकता आहे. त्या दृष्टिकोनातून समाजामध्ये आपल्याला प्रबोधन करता आलं, सांगता आलं तर ती गोष्ट समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण निश्चितपणे करावं.
या सभेच्या प्रारंभी अखिल आगरी समाज परिषदेचे मुखपत्र असलेल्या आगरी दर्पण मासिकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी विमानतळ सुरू होण्यापूर्वी नाव लागेल असा विश्वास व्यक्त करून स्थानिक प्रकल्पग्रस्तांच्या नोकऱ्यांविषयी माहिती दिली.
विमानतळ सेवा क्षेत्रात प्रकल्पग्रस्तांना संधी मिळण्याबाबत तशा बाबतीत कार्यवाही सुरू झाल्याचं सांगितलं. उदाहरणार्थ आपले महाराष्ट्राचे मंत्री जे आहेत आपल्या काय कोण साहेब आपले बेडा मंत्री कोण आपले प्रकल्पग्रस्तांचे, हा हा मंगल प्रभात प्रभात लोढा, तर त्यांनी त्यांच्याकडे त्याची मुलाखत मी ऐकली. त्यांनी एक मुलाखत सुद्धा दिली की कशात आम्ही तयारी करतोय म्हणून. आणि याच्याशिवाय पुढे एक बाबा पडलेला आहे की आमच्या पनवेल उरणमध्ये दोन तालुक्यामध्ये ज्यांना याच्यात प्रशिक्षण घ्यायचं आहे त्यांनी नावनोंदणी करा अशा प्रकारचं एक सूचना आली होती आणि त्याप्रमाणे नावनोंदणी झालेली आहे. आणि ह्या पाच किंवा सहा तारखेला रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूल जे त्या याच्या ब्रिज जवळ जे आहे ना उलवा रोडला, तिथं प्रशिक्षण सुरू होणार आहे. ते ज्यांनी नावं दिलेली आहेत त्यांना विमानतळच्या ते ग्राउंड स्टाफ असेल किंवा आणखी मेंटेनन्स असेल, तर अशा करता जे कामगार लागणार तिथं बीबीजी कंपनी जी आहे, गायकवाड म्हणून त्याचे जे त्याचे प्रमुख आहेत, जे राज्य सरकार केंद्र सरकारला विविध ठिकाणी अगदी पार्लमेंटमध्ये सुद्धा जी सेवा दिली जाते, लोक पुरवले जातात, तर त्यांच्या मार्फत ते प्रशिक्षण या पाच किंवा सात आहे. खरं म्हणजे ते महेश बालदी साहेब, जिथं विमानतळ उलवा क्षेत्रात आहे त्याचे आमदार आहेत महेश बालदी, तिथले स्थानिक आमदार जे आहेत ते महेश बालदी. खरं मी आमदार, मी म्हणजे तिथला रहिवासी आहे शिवाजीनगर गावांचा, पण मतदार आहे महेश बालदींचा, प्रशांत ठाकूरांचा नाही, पनवेल तालुक्यात मी नाही, तर आमच्या गावाचा आमदार जो आहे तो महेश बालदी. आणि त्यामुळे त्या विमानतळ क्षेत्र जे उलवा रोड वगैरे आहे किंवा आपलं सर्व झालं, उलवा पुरतंही मर्यादित नाही, त्यात वाशी नवी मुंबई, नवी मुंबई आपण ज्याला म्हणतो तो भाग आला आणि त्याच्यावर आपण सर्व हा पाच जिल्हे आपण म्हणतो त्यांच्याही संधी मिळाली पाहिजे. आणि तशा दृष्टीने मग त्या बीबीजी कंपनीचे त्यांनी प्रशिक्षण सुद्धा म्हणजे विविध कोर्सेस, कुठले कोर्सेस काय वगैरे ते माहिती अतुल पाटलांना असणार काय अतुल पाटील जे आहेत ना, बोलत नाहीत जास्त, पण त्यांना सगळी ती माहिती असणार आहे. तर तिथे जे आहे कुठले कोर्सेस सुरू होणार, तिथे नाव काय, मला माहिती यासाठी झालं बरं का, दोन मिनिटं, मला माहिती यासाठी झालं की त्यांना प्रशिक्षण तिथे द्यायचे आहे. ते माझ्या नावाची शाळा, मी चेअरमन असलेली शाळा आहे, तिथं परवानगी त्यांनी मागितली की आम्हाला बाबा पंधरा वीस दिवस प्रशिक्षण द्यायचं आहे. म्हटलं अवश्य, हे चांगलं काम आहे, त्याला ती शाळा जरी चालू असली आणि किंवा सुट्टी असली तर तुम्हाला अवश्य मिळेल. आणि म्हणून तिथे प्रशिक्षण सुद्धा आता पाच सहा तारखेपासून सुरू होत आहे. म्हणजे आपल्याला विमानतळ भरतीच्या दृष्टीनं ती पायरी आपल्याला म्हणता येईल, ती पायरी सुद्धा सुरू झालेली आहे. आपण सर्वांनी आज जागृत आहोत, असं जागृत राहणं गरजेचं आहे.
या सभेला उपस्थित असलेले माजी खासदार संजीव नाईक यांनी सांगितले की, दोनच दिवसांपूर्वी मी दिल्लीला जाऊन या संदर्भात केंद्रीय मंत्र्यांना भेटून आलो. हा ठराव पंतप्रधान कार्यालयात गेला असून लवकरच घोषणा केली जाईल, असे ते म्हणाले.
काही एअरपोर्ट यांना चालू करायचं आहे. आता मी त्यांना म्हटलं की तुम्ही असंच एअरपोर्ट चालू करणार तर मग तिथे पहिलं एअरपोर्ट आमचा तिथला स्थानिक भूमिपुत्र चालू होऊन देणार नाही, तो लँड पण होणार नाही आणि तो उडून पण देणार नाही. ही भूमिका आमच्या सर्व खालच्या म्हणजे एक साधा सर्वसामान्य जो तिथला नागरिक आहे त्याच्यापासून कृती समिती नामकरणाची त्यांच्यापर्यंत सर्वांची आमची आहे. आणि म्हणून इथे उपस्थित व्यासपीठावरचे मान्यवर असतील, आपण सर्व खाली बसलेले मान्यवर आहेत, मला असं वाटतंय की याच्यानंतर आता जास्त वेळ आपल्याकडे आहे नाही, परंतु मला एक ही सुद्धा माहिती कपिल पाटील साहेब किंवा रामशेठ पाटील माहिती मिळाली की संबंधित प्राधिकरणाला काहीतरी सूचना दिल्या गेलेल्या आहेत की साधारण त्याचा लोगो काय असावा, साधारण त्याचं समीकरण काय असावं, त्याचं डिझाईन कसं असावं. आणि असं मी आत्मविश्वासानं सांगतो की ते नाव दिबा पाटलांचंच आहे अशी सुद्धा माहिती आम्हाला मिळाली. फक्त आता कधी उद्घाटन कधी होणार ही तारीख आपल्याला माहीत नाही आणि ते नामकरण कशा पद्धतीने होणार हे सुद्धा आपल्याला माहीत नाही, अधिकृतरित्या माहीत नाही. आणि म्हणून मला असं वाटतंय की अधिवेशन मला वाटतं या आठवड्यात अंतिम आहे ना, मोरे साहेब कधी आहे? सव्वीस तारीख अंतिम आहे. सव्वीस तारखेनंतर माननीय मुख्यमंत्री साहेब हे साधारण आपल्या त्या एकंदरीत जबाबदारीतून थोडंसं फ्री होतील. तर मला असं वाटतंय की सकारात्मकच आपण आहोत आणि दिबा पाटील साहेबांचंच नाव असणार आहे ही खुणगाठ आपण मारून.
ठेवली पाहिजे.
तर माजी मंत्री जगन्नाथ पाटील, जगदीश गायकवाड यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. प्रारंभी लोकनेते दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील यांनी आजपर्यंत केलेल्या आंदोलनाचा आढावा घेतला आणि केंद्रीय मंत्र्यांना भेटून त्याचा पाठपुरावा केल्यानंतर अजूनही हा प्रश्न तसाच रेंगाळत आहे. आता त्यासाठी पंतप्रधानांची भेट घेणे आवश्यक असून आंदोलकांवर घातलेल्या केसेसही मागे घेण्यात याव्यात यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले.
आम्ही या ठिकाणी कार्यकर्ता आमचे जे डी दांडे ते सातत्याने ओबीसीच्या बैठकीला जात असतात. दीपक म्हात्रे आमचे आहेत, ते सुद्धा जात असतात. म्हणून या व्यासपीठावर बसलेले माझे मान्यवर आहे आदरणीय कपिल पाटील साहेब यांच्याकडनं फार मोठी अपेक्षा, रामशेठ ठाकूर साहेब यांच्याकडनं खूप मोठी आशा आहे, जगन्नाथ पाटलांकडनं खूप मोठी आहे. या ठिकाणी आमच्या आमदार नवनीत मोरे जे आहे, सुभाषजी भोईर आहे, ही सगळे मंडळी एक खंबीर नेतृत्व करणारे या ठिकाणी निश्चितपणे विमानतळासंबंधी आहेत, यामध्ये आम्हाला दुमत नाही. आणि म्हणून ह्या सर्वांनी या सर्वांचं या ठिकाणी उपस्थित राहिलेली सगळी जी मंडळी जी आहे तुम्ही या ठिकाणी आमचे काही गायक आहेत, त्यांनी आमच्या त्या आंदोलनात फार मोठं भाग घेतला, लोकांना आनंद दिला आणि म्हणून एक हृदय ठसा मिळाला. आणि या अनुषंगाने आजच्या ह्या वेळा या कार्यक्रमाचं महत्त्व आहे की उदयाचा दिवा आम्हाला दिसला पाहिजे. जसा ज्योतिबा फुलेंचं नाव घेतल्याशिवाय आम्हाला झोप लागत नाही, तसं आमच्या दिवांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण एक संघ एक कटिबद्ध निपक्षपातीपणे सर्वांनी एकत्र येणं काळाची गरज आहे. आणि त्याकरता आम्ही अशा प्रकारचं सर्व पक्ष कृती समितीच्या त्याच्याने अशा प्रकारचं मेळावा घेतो, त्यातून प्रबोधन होईल. हा दिवाचा अध्यक्ष आहे, दिवाळीचा आम्हाला सांगितली प्रेरणा दिलेली आहे की ज्या ज्या वेळेला लोकांना लोकांना रस्त्यावर आणत असेल तेव्हा लोकांमध्ये तुम्ही प्रबोधन करा, लोकांना समजून सांगा, लोकांच्या मध्ये उत्तेजन येऊ द्या. आणि म्हणून आपण या ठिकाणी अशा प्रकारचं एक मेळावा घेतलेला आहे.
या सभेला आमदार राजेश मोरे, माजी आमदार सुभाष भोईर, स्थायी समितीचे अध्यक्ष दीपेश म्हात्रे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव संतोष केणे, सर्वपक्षीय कृती समितीचे अध्यक्ष दशरथदादा पाटील, कृती समितीचे खजिनदार जे डी तांडेल, सरचिटणीस दीपक म्हात्रे, अतुल पाटील, गायक जगदीश पाटील, शरद म्हात्रे, दीपक पाटील यांच्यासह अनेक माजी आमदार, ठाणे, डोंबिवली, कल्याण महापालिकेचे अनेक नगरसेवक, रायगड, पालघर, मुंबई, नवी मुंबईतील प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. या सभेत मान्यवरांच्या भाषणानंतर आंदोलनात भाग घेतलेल्या आंदोलकांचा दिबा योद्धा पुरस्कार देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.